Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1:46 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10:38 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 22 ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, इडापिडा आहेत, नकारात्मकता आहेत, दोष आहे, दारिद्र्य हे तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजार पण येत असेल, त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, बऱ्याचदा मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? त्या निर्माण होतात आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपली की आपल्या घराला नजर लागलेली असेल, ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दोष प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होत असतात. आणि जेव्हा अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला सगळ्यात पहिली वस्तू जी लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आणि योगायोगाने ही संकष्टी आली आहे गुरुवारी आणि गुरुवार हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. त्याचबरोबर काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतात आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. तसेच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा ह्या उपायामध्ये लागणार आहे. पिवळी मोहरी ही आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा, नजर दोष आहे, करणी बाधा हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगासुद्धा घ्यायच्यात. 5 लवंगा ज्या आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. आता ह्या तिन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातले जेवढे पण सदस्य त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला ह्या उतरवून घ्यायच्यात. उतरवताना आपल्याला आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरातल्या सदस्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, दोष आहे, दारिद्र्य, अडचणी त्या दूर झालेल्या आहेत. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि 7 वेळा ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तू बरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, दोष, दारिद्र्य हे मी घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरापासून थोडंसं लांब दक्षिण दिशेला नेऊन ह्या वस्तू फेकायच्या. फेकताना काळजी फक्त एवढी घ्यायची आहे की ह्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कोणाच्या घरावर, दारावर किंवा कोणाच्या अंगणामध्ये किंवा कोणाच्या कपड्यावर ह्या वस्तू पडल्या नाही पाहिजेत, कारण आपल्या घरामधली जी असणारी नकारात्मकता आहे, दोष आहेत ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकलेले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, नजरबाधा, शत्रुबाधा, इडापिडा, करणीबाधा या सर्व नष्ट होऊन जाऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे.
त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तो आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे विघ्न, संकट, दोष, दारिद्र्य हे दूर करण्याकरता प्रत्येक आईने करायचं आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. ह्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आता ह्या नारळावर आपल्याला लाल कलावाचा जो धागा असतो त्याला मोली धागा म्हणतात, तो आपल्याला गुंडाळायचा. गुंडाळताना तो विषम संख्येमध्ये गुंडाळायचा. तुम्ही 1, 3, 5, 7, 11 अशा रीतीने हा धागा गुंडाळायचा. हा धागा गुंडाळल्यानंतर आपल्याला हा नारळ घेऊन जायचा आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आणि हा नारळ जो गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.